नमस्कार सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत विधानसभेची रणधुमाळी सध्या चालू आहे मावळमध्ये रोज नवीन घटना घडताना आपल्याला बघायला मिळते आज तशी जे घटना घडली आहे महायुतीचे उमेदवार सुनील शेळके आणि अपक्ष उमेदवार बापू बेगडे यांच्या समर्थना समर्थकांमध्ये आज बाचाबाची घटना घडल्यामुळे आज या ठिकाणी पोलीस ठिका पोलीस स्टेशनला तळेगाव पोलीस स्टेशनला दोन्ही समर्थक या ठिकाणी आलेले आहेत नक्की घटना काय घडली किंवा काय नक्की ती घटना काय होती हे सांगतायत बापू महिला समर्थक आपण ते जाणून घेऊया ठीक आहे आता इलेक्शनचं वातावरण आहे इलेक्शनचं वातावरण आहे मला ज्ञानेश्वर नगरमधनं एक महिलेचा फोन आला तिचं नाव मी काही सांगणार नाही आहे नाहीतर हे लोक तिला हे करतील प्रॉचर करतील की इथे पैसे वाटतात ते म्हणून तर मी त्या ठिकाणी गेले त्यावेळेस दोन कॉन्स्टेबल खाली बसलेले होते मी व्हिडिओ चालू करूनच वरती गेलेले आहे तर त्यांची धावपळ झाली एक लेडीज बूट घालून दोघीजणी बूट घालून डायरेक्ट एका महिलेच्या घरात घुसली तो मा लेडीज आणि एक, एक पुरुष त्यांचं तिचा नवरा त्या ठिकाणी बसलं होतं मी घरात गेल्यावरती बाई म्हटली हे कोण घरात शिरले तर आओ कोण घरात शिरतं मला माहीत नाही घरात डायरेक्ट त्यावेळेस ते घरात शिरले तर मी त्यांना विचारलं त्यावेळेस तिने एक एक पाकी पिशवी पडद्याच्या मागं टाकलेली माझ्याकडे तो व्हिडिओ आहे आणि दुसरी जी दुसऱ्या दोघीजणी वरती गेल्या त्यांनी टेरेचं दरवाजावरनं आतनं लावून घेतला माझी मुलगी त्या ठिकाणी दुसऱ्या टेरेसवरनं गेली त्यावेळेस तिची शूटिंग काढली त्यावेळेस त्यांनी टेरेसवरनं खाली बॅग फेकलेली आहे आणि त्यावेळेस मी तिला विचारलं की बाबा तुम्ही का करता असं वाता ते वातावरण खेळ चालेल तुम्ही असं का तर तिने मला शिवीगाळ करायला सुरत तुझा काय संबंध असं तसं आणि खाली आल्या आल्यानंतर जे कॉन्स्टेबल होतं त्यांनी पण माझा हात ओढला काय संबंध पोलिसांनी लेडीजचा हात ओढायचा काय संबंध त्या काही त्या ठिकाणी हात ओढला त्याच्यानंतर सगळेच जमा झाले त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला चित्र स्पष्ट आहे आज आपण सर्वजण मावळ विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने सर्वजण प्रचार करत आहे तर आज आमचा प्रचार तळेगावातला प्रचार नव्हता त्यामुळे मी आज आंबी ठिकाणी गेले होते आणि मला मायाताईचा फोन आला तसंच मला डोळसनाथ कॉलनीतून पण फोन आला की इथं असे असं पैसा वाटप करतात आहेत तर ता मायाताई गेल्यानंतर त्यांनी डोळसनाथ कॉलनीमध्ये त्यांना हात जोडून विनंती केली की तुम्ही महिला भगिनी आहेत तुम्ही पैसे वाटप करू नका त्यावेळेला देखील त्यांच्याकडं पिशवी होती हातामध्ये पण तिथे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार घडला नाही किंवा भांडणं झाली नाही त्यानंतर त्या ज्ञानेश्वर नगरमध्ये गेल्या आणि ज्ञानेश्वर नगरमध्ये गेल्यानंतर मायाताईंनी जसं आत्ता सांगितलं की त्यांना फोन आला ज्ञानेश्वर नगरमधनं की पैसे वाटप करता देत तर त्यानंतर मायाताई तिथे गेल्या आणि मला वारंवार फोन चालू झाले की तुम्ही ज्ञानेश्वर नगरमध्ये या तर मी आंबीमधून मी इतकी फास्ट निघाले की मी दहा ते पा दहा मिनटामध्ये मी तळेगावमध्ये पोचले आणि नगरमध्ये मी ज्यावेळेला गेले त्या बिल्डिंगच्या खाली त्यावेळेला ह्या चार पाच महिला तिथं उभ्या होत्या आणि त्या तिथं उभ्या असताना मी त्यांच्याबरोबर फोटो काढले फोटो काढल्यानंतर त्यांना मी फक्त म्हणलं की अरे तुम्ही काय करताय म्हणून प्रचार तर प्रचार करा मग वरती खूप आवाज चाललेला होता वरती गेल्यानंतर पाहिलं तर एक महिला भगिनी आमदार सुनील शेळके यांचा यांची जी कार्यकर्ता आहे तर ती अक्षरशः माया भेगळे यांना म्हणली की लायकी त्यांनी माया वेगळे यांची लायकी काढली लायकी काढल्यानंतर मग तिथून ते पुढं सकाळ गोंधळ चालू झाला आणि हा चालू असताना खरंच त्या महिला भगिनींची इतकी गडबड झाली होती की ज्यावेळेला मी खाली जरी आले त्यावेळेसच्या पण दोन तीन महिला पळून गेल्या त्यांच्या हातामध्ये पण पिशव्या होत्या तर त्यावेळेला मला हा प्रकार माहीत नव्हता की त्या पिशव्या घेऊन हे वाटतात पैसे वाटतात तर माझं एकच म्हणणं आहे की जो काही प्रकार चालला आहे माझ्या माय माऊलींना मी एक विनंती करेल की थोड्याशा आमिषाबाई मला असं वाटतं काहीतरी रोजगार निर्मिती त्यांना चांगल्या कामातून करून द्यावी ना तर दे। इत्के इत्के वाट पैसे वाटून त्यांना रोजगार निर्मिती करून देतात आहेत की इतक्या इतक्या घरांना पैसे वाटले तर एवढे पैसे तुम्हाला दिवसाची रोजंदारी मिळेल तर अशा प्रकारची रोजंदारी माझ्या मायमावलींना न द्यावी त्यांना त्यांच्या स्वाभिमानाची काहीतरी रोजंदारी द्यावी आणि अशा पद्धतीचं राजकारण जे महिला महिलांचं राजकारण घडवण्यात येतं आहे ते कुठंतरी थांबवावं ही मी मावळवासियांच्या जो आत्ताचे जे चालू आमदार आहेत त्यांना मी विनंती करेल की कुठंतरी हा प्रकार थांबवा महिला भगिनींना आमिष देऊन पैसे वाटपाचा प्रकार थांबवा पैसे वाटत असतील तर पुरुष बांधवांनी पैसे वाटावे पण महिला भगिनींना कुठेही महिला भगिनींचा पैसे वाटताना वापर करू नये एवढीच मी विनंती करेल धन्यवाद ओके नाही आताही त्यांनी तुमच्यावर ताँग आरोप केलेले की तुम्ही त्यांना काहीतरी इजा केलेली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल नाही मी ज्या वेळेला आले त्यावेळेला मी हे सगळं काही थांबवण्याचा प्रयत्न केला मी शांतता कमिटीमध्ये असल्यामुळे की जो काही प्रकार चालू आहे तर त्यावेळेला मी सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला पल्लवी शेळके जे असतील तिथे माझी जाव स्वाती दाभाडे होत्या की त्यांना देखील आपण विचारा की आपण सामंजस्याची भूमिका घेऊन तो प्रकार सर्व काही जो घडत होता तो थांबवण्याचा प्रयत्न केला आणि तिथे थांबवून सगळ्यांना मी खाली देखील पाठवलं पोलीस बांधव देखील आले ते पण म्हटले की सगळ्यांनी खाली चला तो प्रकार तिथं थांबला आणि थांबल्यानंतर प्रत्येक जर हा खाली जिने उतरून गेला जिने उतरून गेल्यानंतर ज्या कोणी महिला भगिनींनी मी खाली गेल्यानंतर दाखवलं की बघा असा असा प्रकार घडला माझ्या हातावरती असा असं माया त्यांनी केलं तर मी तिला एकच प्रश्न केला की ज्या वेळेला मी आले त्यावेळेला ती खालीच होती त्यावेळेला तिच्या हातावर काही नव्हतं हो आणि ऑलरेडी माया त्यावेळेला वरती असताना बिल्डिंगमध्ये असताना वरून खाली आल्यानंतर लगेच कसे काही वरखडे आले ते स्वतःच्या हाताने जर केले असतील तर खरंच चुकीच्या पद्धतीने हे राजकारण घडवू नका महिला भगिनींचं मला असं वाटतं जर तिच्या हातावरचे वरखडे असतील ते मेडिकल टेस्ट करावे मायाताईंच्या नखाची देखील टेस्ट करावी आणि सगळं काही आपण हे हा प्रकार जो घडलेला आहे ती सत्यघटना मी पत्रकारांना विनंती करेल की सत्यघटना ही समाजापुरं मांडण्याचा प्रयत्न करावा अजून एक खूप मोठा प्रश्न आहे मला की जो प्रकार करतात की गुंड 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 खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की मावळ तालुक्यात नक्की गुंड कोण जो धब्बा लावला जातो आहे आमच्या नावावरती की गुंड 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 म्हणून तर मावळ तालुक्यात गुंड कोण हा खूप मोठा प्रश्न आहे आज माझ्याबरोबर महिला भगिनी आमच्याबरोबर फिरतानाच्या ज्या महिला भगिनी आहेत आता ते येणार आहेत तिथं पण तर त्या महिला भगिनींना पण रात्री आमदारांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरात बसून त्याच्या नवऱ्याला आणि तिला स्वतःला धमकी दिली तर आता तिने एक भाग पूर्णपणे दाबून ठेवलेला आहे आणि तो पूर्णपणे भाग तिने सांभाळलेला आहे म्हणून तिथल्या महिला कुठल्याही ह्यांना अप्रोच होत नाही म्हणून त्या महिला भगिनीला आणि तिच्या नवऱ्याला रात्री घरात घुसून धमकी दिली म्हणून मी मावळ तालुक्याच्या जनतेला म्हणल की नक्की गुंडक कोण ह्या गुंडक कोणची शहानिशा माझ्या मावळ तालुक्यातल्या जनतेनी करावी आणि गुंडगिरीचा प्रकार कोण करत आहे काय करत आहे हे देखील त्यांनी पहावं आणि त्यांनी जनता मला असं वाटतं की खूपच सुज्ञ जनता आहे की आपण जर पाहिलं असेल ही दृश्यम पिक्चर जर आपण सगळ्या ज्या मावळ तालुक्यातल्या लोकांनी जर बघितलं असेल तर नक्कीच जो दृश्यम पिक्चर आहे तो आठवावा आणि त्यातला अजय देगवन आठवावा आणि तब्बू आठवावी एवढंच मी मावळ तालुक्याच्या मय जनतेला म्हणेल